हॅलो एव्हरीवन, तर आम्ही रात्री दोन वाजता पुण्याला पोहोचलो होतो. पुण्याला पोहोचल्यानंतर आता आम्ही जात आहे माझ्या माहेरी. माहेरी आता गेल्यानंतर आधी माझ्या बहिणीला भेटणार आहे, त्याच्यानंतर आम्ही पुढे निघणार आहे. तर चला.
ओळख ना. चला चला चला. सारू झोपला. आला का? सारू झोपेला.
काय काय
माहिती आहे ना? माहिती ना?
कोण आहे?
ही कोण आहे? कोण आहे?
दीदी
कोण आहे? काय देखील ना?
दीदी
काय कोण आहे? इकडे बघ, कोण आहे? कोण आहे? कोण आहे? मावशी मावशी असला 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 असला. इकडे बघ, इकडे बघ. आ, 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 नाही.
ए,
काय ले? कोण दिसतले? ए ए इकडे बघ, इकडे बघ.
इकडे.
ए तशू, कोण आलं तुला भेटायला? कोण आलं? कोण आलं? कोण?
तुलाच फोटो दाखवतो आता.
मावशी? हं? इकडे बघ, इकडे बघ.
हे पहा.
हे बघ, हे बघ, हे बघ. ए तशू, ए ए त्याकडे लक्ष.
इकडे बघ माशीकडे,
इकडे बघ, इकडे बघ. ए, श. कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
माशीकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
थांब, याच्यापेक्षा पण फनी दाखवतो.
काय देखून काय नाही होत जाऊ त्याला.
कोण आलं? असं कोण करत होत तुला? कोण करत होत असं? असं कोण करत होत?
कुठे गेला?
काय काय हसत बाबा?
घे.
हातात घे, हातात घे, घे
हा, पकड.
ये टाकू, हे घे टाकू.
आता हातात घे. थांब थांब एकदा
फोन नको ना तो मग
हम्म
घेतो ना तो.
याला देखील
हम्म
घे, हातात घे,
घे.
का?
हे बघ, नाही घेत.
घे घे घे.
घेतलं घेतलं घेत.
आ, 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 आ. गेले गेले.
इकडे राहिला तिला.
हा पण हा.
फोन तर लगेच घेऊन घेतो.
आ, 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 घेतलं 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 घेतलं.
काय?
आ, इकडं बघ, इकडं बघ. अरे आले, झोप आली.
तर आम्ही बहिणीच्या घरी रात्रीचा आराम वगैरे केला आणि आता सकाळी आम्ही माझ्या माहेरी जाण्यासाठी निघालो आहे. आणि मला जेवढं होईल तेवढं मी रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की आर्यन खुशीला पण बरं नाही, त्याच्यामुळे जेवढं माझ्याकडनं आणि खूप रात्र होणार आहे तर माझ्याकडनं शक्य होईल तेवढं मी रेकॉर्ड करेल आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, पुढचा प्रवास कसा होतोय.
सकाळी लवकर निघू म्हणजे कसं मला परवा माझं काम आहे पुण्यामध्ये.
आरू आरू हाय कर. हाय सांग. इकडे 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 हाय कर.
एक दिवस आराम करता येईल. ग- गरम लय होतंय का तिकडे?
हाय. बघा इथं पेट्रोल टाकतोय आता आम्ही. पेट्रोल टाकायला उभे आहे.
हो.
आवाजच जात नसेल माझा तिथं.
आवाज जातो ना.
असं नाही पकडायचं मोबाईल,
असं पकडायचं असं.
हा.
पेट्रोल मिळत नाही का माहिती ना? पेट्रोल आहे. पेट्रोल टाकायचं असतं त्यांचे. श्री जो पेट्रोल पण टाकून
तर आम्हाला रात्रीचे तीन वाजले होते घरी पोचायला, त्याच्यामुळे मला जास्त काही रेकॉर्ड करता आलं नाही. आणि घरी पोचल्यानंतर आमचं खूप छान स्वागत केलं गेलं आणि खूप छान वाटलं आम्हाला. आणि दोन वर्षानंतर गेल्यानंतर तर खूपच छान वाटलं सगळ्यांना भेटून, माझ्या घरच्यांना सगळ्यांना भेटून. आणि अजून आणि ह्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि याच्या पुढे सुद्धा खूप छान व्हिडिओज येणार आहे, ते सुद्धा बघायला तुम्ही विसरू नका. आणि याच्यानंतर आम्ही माझ्या आजीला भेटायला जाणार आहे, ते सुद्धा क्लिप जेवढे माझ्याकडून करता आलं रेकॉर्ड तेवढं मी या व्हिडिओमध्ये क्लिप टाकणार आहे. माझ्या आजीला भेटायला जाणार आहे दोन वर्षानंतर.
Hi everyone. This is my mom, this is Angel, and this is Khushi. And today we're going to her home, and, and it's really far away. You can see that. And then when we're at her home, and then we're gonna, then we, then, then we were just going from the house, from, from the house, and then, uh, then we're going stage.
कुठे सगळं
You can see the stage. And then when we arrive, then I'll tell you when we arrive. Bye.
बसायसाठी खाली सुकासाठी टाकलाय का तो?
बसमध्ये असं बेबी बेबी बस. हा का तिथं तुझं पप्पा. हाय पप्पा का हाय दादा आहे तो.
हात नको जाऊ दे.
Hi everyone, we are here to
नमस्कार कर ग. तिकडे तिकडं पाय पडते तिकडे बघ. कर नमस्कार कर जियाला. पाय पड, पाय पड, पाय पड, पाय पड, पाय पड, जियाच्या पाय पड, पाय पड बेटा, पाय पड, पड पड आजी, आजी पाय पड, हा, पड, हा हा पड, हा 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 बस.
बस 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 हा बस हा बस तीन वाजा बस बस बस.
त्यांची बा तिकडे आहे.
अच्छा.
त्यांची बा तिकडे आहे.
Hi. Hi everyone. We are at Bhangapani at Angels. Angels doing the angels. And today we're here to Bhangapani.
केलं काय ना बस मावणार गाडी जागा ना सामान आम्हाच घेतला
And this is Angel and we're and today um we're canceling that.
सामान बियर बिरेली
Mommy, mommy, we go
नको, चालू राहू दे.
Okay.
जिबाला पाय पड, जिबाला पाय पड, पाय पडला आलो जिबाला.
Modi है तो Modi तो तो Modi
Modi.
I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.